नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. आज मी बनवते बघा गव्हाच्या पिठाचा पिझ्झा. इथे मी लहान कपच आहे, त्याच्याने मी असं गव्हाचे पीठ घेतलं आहे. हे बघा, आता हे आपल्याला याच्यात टाकायची दही, थोडीशी दही टाकते मी आता याच्यात. म्हणजे आपला पिझ्झा असा मस्त फुगल्या जाईल, नरम नरम असा मस्त होईल. आणि इथे घेतले बघा मी बेकिंग पावडर, थोडीशी साखर आणि मीठ, हे पण टाकून आपल्याला चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला गरज पडली तरच यात पाणी टाकायचं, नाही तर आपण दहीमध्येच पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला पिझ्झाचं. ते मी गव्हाचे पीठ वापरते इथं, गरज लागली तरच पाणी टाकणार आहे, नाही तर नाही. हे बघा, चांगलं असं मिक्स करून घेतलं. थोडंसं पाणी टाकणार आहे मी आता याच्यात, मला पाण्याची इथं गरज पडते. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे, आपल्याला मऊसूद पीठ करून घ्यायचं आहे. आता अजून थोडंसं पाणी टाकते, जसं लागेल तसं पाणी घ्यायचं, नाही तर मग तुम्ही दह्यामध्ये पण पीठ मळू शकता. मी थोडीशी दही घेतली म्हणून मी थोडं पाणी टाकते. हे बघा किती मस्त पीठ मळून घेतले बघा मी. आता याला मी 5 मिनटं असं ठेवते झाकून, एकदम मस्त बनले बघा आपलं पीठ पण. आता 5 मिनटं ठेवते झाकून. हे बघा 5 मिनटं पीठ ठेवलं तर बघा किती मस्त झाले पीठ, एकदम असं जाळीदार एकदम. आता याला थोडंसं अजून मी सुकं पीठ टाकून याला चांगलं असं मळून घेणार आहे. थोडंसं पीठ टाकणार आहे, असं आपण चांगलं मळून घेऊया, अजून मऊसूद करू. हे बघा असं गोल करून घेतलंय बघा मी. आता याच्यात थोडंसं सुकं पीठ टाकून आता याला मी लाटून घेते, जरा असं हाताने हे करून घेते, इकडं तिकडं पसरून घेते चांगलं. आता लाटण्याने आपल्याला चपाती लाटतो तसं लाटून घ्यायचं आहे ना, पातळ पण नाही करायचं, जाड पण नाही, असं मिडियम ठेवायचं आहे. हे बघा असं लाटून घेतली बघा मी, ना पातळ ना जाड, असं जसं आपली चपाती असते त्याच्याहून जरा जाड आहे हे. बघा, आणि मोठं पण नाही जास्त केली, लहानच ठेवली. आता इथे चमच्याने मला असं ठोसे पाडून घेणार आहे असे, म्हणजे आपला पिझ्झा मस्त आतपर्यंत चांगला असा भाजला जाईल आणि खायला पण चविष्ट लागेल मस्त. आता आपल्याला सगळीकडे असे टोचे मारून घ्यायचे. हे बघा असं केलं माझं टोचे पाडून घेतले. आता आपल्याला बोटांनी फक्त असं हलकंसं इकडं असं हे करून घ्यायचं आहे, जसं आपला पिझ्झा असतो ना मस्त तसंच एकदम. हे बघा असं, म्हणजे आपण चटणी वगैरे लावली की तसं बाहेर जात नाही. हे बघा असं बोटांनी फक्त आपल्याला हे करून घ्यायचं असं बस. आता इथं बघा मी तवा गरम करायला ठेवला आहे. आता मी याला भाजून घेणार आहे, असं हलकंसं भाजून घेणार आहे. हे बघा खालून वरून आलटी पलटी करून भाजून घ्यायचं आहे बस आपल्याला. हे बघा आता पलटी करून घेते बघा. हे बघा आता इकडून पण आपण चांगलं शेकून घेऊया. हे बघा आलटी पलटी करून मी असं चांगलं बघा शेकून घेतलंय बघा. आता आपल्याला ह्या साईडने लावायची चटणी. आणि मी आता गॅस करते बंद. पहिले आपण सगळं लावून घेऊया. आणि इथं बघा मी टमाटे बारीक चिरून घेतलेत असे, आणि कांदे पण असे बारीक चिरून असे कापा करून घेतले, शिमला मिरची घेतली आहे. आणि मी थोडंसं पनीर पण असं परतून घेतलं आहे बघा, पनीर पण टाकणार आहे मी ह्याच्यात. आता मी गॅस केला आहे बंद. आता याच्यावर टाकणार आहे मी पहिले पिझ्झा सॉस.
आणि आता सगळीकडून पसरून घ्यायचा आपल्याला सॉस. बघा, सगळ्या पिझ्झाला आपला सॉस लावून घेतला आहे, पिझ्झा सॉस. इथं बघा मी चीज घेतले, चीजला असं बारीक कापा करून घेतले एकदम बारीक बारीक. तुम्ही मोजरेला चीज पण वापरू शकता. आता थोडंसं याच्यावर टाकून घेणार आहे मी असं सगळीकडून, आणि थोडंसं मी नंतर वापरणार आहे. आता याच्यावर लावायच्यात आपल्याला भाज्या, कांदा, टमाटे, शिमला मिरची, हे सगळीकडे आपल्याला असं लावून घ्यायचं मस्त. हे बघा सगळीकडे आता भाज्या आणि कांदे टमाटे लावून घेतलेत बघा मी, शिमला मिरची ते. आता हे पनीर आपण असं मध्ये टाकून देऊया. पनीर पण असं मस्त मी परतून घेतले मसाला लावून, असं मीठ बीट मिरची सगळं असं टाकून द्यायचं. बघा आता हे सगळं मी इकडं पनीर बघा लावून घेतले याच्यावर. आता आपल्याला टाकायचं ह्याच्यावर उरलेलं आपलं हे चीज, हे पण टाकून घेऊ आपण, म्हणजे मस्त पिझ्झा बनवून तयार होतो. आता ह्याच्यावर टाकणार आहे बघा मी पिझ्झा सिझलिंग. आता सगळीकडे असं टाकून घेऊ आणि मग आपल्याला आता गॅस परत चालू करायचा आहे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे आणि झाकण लावून आपल्याला हा पिझ्झा चांगला शिजू द्यायचा आहे, चांगला होऊ द्यायचा आहे. म्हणजे जसं ही चीज असं पुरं पिघळत नाही तवर शिजवून घ्यायचा आपल्याला पिझ्झा. हे बघा आता मी थोडंसं इथं साईडला असं तेल टाकून घेते आणि गॅस चालू केला आहे, कमी ठेवला आहे गॅस. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. बघा असं सगळीकडून म्हणजे आपला पिझ्झा चांगला असा शेकला जाईल सगळीकडं असा. तर मी याच्यावर झाकण लावून याला चांगलं शिजवून घेते. हे बघा मस्त बनवून तयार झालाय बघा आपला पिझ्झा. चीज पण चांगलं पिघळलंय बघा मस्त, आणि हे भाज्या पण अशा चांगल्या मऊसूद झाल्यात, कांदे, शिमला मिरची, टमाटे. हे बघा आता थंड झाला का आपण बाहेर काढून घेऊ. तर किती मस्त बनवून तयार झालाय पिझ्झा पण आपला एकदम. हे बघा कालून पण असा मस्त शेकलाय बघा, म्हणजे मस्त भाजला गेलाय. तयार आहे आपला पिझ्झा. व्हिडिओ आवडत एक लाईक नक्की करा.